नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर भागवत वाचन करणार आहोत. 18,000 श्लोकांचा हा जो भागवत ग्रंथ, एकनाथी भागवत ग्रंथ आहे, हा साखरेबुवा यांचं हे निरूपण आहे, साखरे महाराज यांचं. आणि हे एकनाथी भागवत अतिशय दिव्य आहे. हा जो ग्रंथ आहे आणि हा जर या काळामध्ये आपलं नाव गाव गोत्र उच्चारून जर मी वाचन केलं तर त्याचं फळ सर्वस्वी तुम्हाला मिळणार आहे. तर या वाचनाचा पाठविधी आणि फलश्रुती आज आपण ऐकणार आहोत. जर ही फलश्रुती तुम्हाला कळली तर तुम्ही यामध्ये सहभागी व्हाल. संपूर्ण महिन्याचं दक्षिणामूल्य फक्त 600 रुपये आहे आणि यामध्ये मात्र तुम्हाला मिळणार आहे तो मोक्ष. मोक्षाच्या पुढं काहीही नाही आहे. म्हणजे एकदा आपलं पूर्ण शिक्षण आपण PhD doctorate मिळवली की जसं पुढं काही नाही आता शिकायचं राहिलं, सगळं शिकून झालं असं आपल्याला वाटतं, तसं हे मोक्ष हे आपल्या जीवनाचं अंतिम सत्य आहे आणि त्यापर्यंत पोहोचायचं तर भागवत ऐकायलाच हवं. आणि भागवत ऐकायला नव्हे, जर आपण जे कोणी आपण ब्राह्मणांकडनं आपण करून घेतो किंवा आम्हीसुद्धा तेच कार्य करतोय की जे आपण गुरुजींना बोलावून करतो. प्रत्येक वेळी आपल्याला गुरुजी उपलब्ध होत नाहीत, पण असं सर्वांसाठी वाचन करण्यासाठी आम्ही मात्र सिद्ध आहोत. तेव्हा या सार्थ एकनाथी भागवत पाठविधी आणि फलश्रुती ऐकायला तुम्ही तयार राहा. जे पांडुरंग हरी वासुदेव हरी. साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण भागवत वाचन करणार आहोत आणि हजारो लोक या वाचनास जोडणार आहेत. हा माझा अगदी श्रीकृष्णाला माझी विनंती आहे की हे भगवंता, हे तुझं चरित्र आहे आणि तुझं चरित्र ऐकायला तुझे भक्त तूच जो गोळा कर, तूच गोळा कर, तूच गोळा कर. आणि हे त्रिवार म्हटल्यानंतर का नाही होणार भक्त जोडले जाणार? तर आता हा ग्रंथपारायण म्हणून पुण्य काय, सार्थ एकनाथी भागवत पाठविधी व फलश्रुती हा ग्रंथ पारायण म्हणून पुण्यकार्य करावे या हेतूने कसा वाचावा या संबंधी सूचना येथे मी देत आहे. घरात किंवा श्रीकृष्ण मंदिरात निमंत्रित भाविक श्रोत्यांपुढे या ग्रंथाचे मोठ्याने स्पष्ट शब्दोच्चार करून प्रतिदिनी दुपारी 3 तास नित्य वाचन करावे. 1 महिना किंवा 40 दिवसांचा कालावधी ठरवावा. वाचणारा सशक्त, निर्व्यसनी, उत्तम भाषाज्ञानी असावा. श्रोत्यांनी एकाग्र मनाने ऐकावे. 3 तासानंतर मध्ये 15 मिनिटं विश्रांती घ्यावी. एका बाजूस पाटावर मुरलीधर श्रीकृष्णाची मूर्ती किंवा तसबीर ठेवून रोज तिची गंध, फूल, उदबत्ती, निरांजन व नैवेद्य अशी पूजा करावी. पाटावर अगदी निळे रेशमी वस्त्र घालावे. तसबिरीला तुळशी पत्रे वाहावी. वाचकाने श्लोक व मोठ्या थोड्या थोड्या श्लोक व ओव्या थोड्या थोड्या वाचाव्यात व त्याचा अर्थ वाचून दाखवावा, समजून सांगावा. <clears throat> वाचन झाल्यावर सर्वांनी 108 वेळा श्री हरये नमः, श्री हरये नमः, श्री हरये नमः म्हणावे. या नामाचा सामूहिक जप करावा. देवाला नमस्कार करावा. वाचकाने सर्वांना साखर प्रसाद म्हणून वाटावी. शक्य असल्यास पेढे वाटावे. तसबीर उचलून योग्य जागी ठेवावी. अभ्यास म्हणून एकट्याने हा ग्रंथ वाचावा. त्यातील उपदेशाचे मनन करावे. सद्गुणांवर चिंतन करावे. सद्गुण अंगी आणण्याचा प्रयत्न करावा. श्रीकृष्णाची कृपा प्रत्ययास येईल. शरीर शुद्धी, वाचाशुद्धी, मनशुद्धी, सद्भावना, नित्य श्रीकृष्ण स्मरण हाच कृष्णप्राप्तीचा भक्तिमार्ग आहे. या ग्रंथाची फलश्रुती आता मात्र नक्की आहे का. मुख्य म्हणजे कुळातील कलह नाहीसे होतात. भगवंताची भक्ती जडेल, रिद्धी व सिद्धीचा अनुभव येईल, संकटाचे निवारण होईल आणि निवारण श्रीकृष्णच करीत आहे अशी प्रचिती येईल. गुरु व शिष्य यांनी या ग्रंथाचे वाचन चर्चा आदराने करावी. मोक्षाची वाट भक्तिपूर्वक सुगम होईल. न मे भक्त प्रणश्यती, गीतेतलं हे अर्जुनाने दिलेलं वचन आपल्याला माहितीच आहे. अनन्य भक्ती करावी. हा ग्रंथ जो इतरांना समजावून सांगेल तो कृष्णाचा फार प्रिय होईल आणि मला कृष्णाचा प्रिय व्हायला नक्कीच आवडेल. त्यासुद्धा तुमच्यासमोर, तुमच्यामुळे. तेव्हा नक्की आमच्या या उपक्रमास जोडले जा आणि माझा या माझ्या व्हिडिओखाली माझा नंबर असेल, तुम्ही मला नक्की संपर्क करा. तुमच्या सर्वांसाठी मला मात्र हे भागवत वाचायला खूप आवडेल. रोज 3 तास मी वाचन नक्की प्रामाणिकपणे करेन, कारण हा ग्रंथ किती मोठा आहे हा तुम्हाला मला दाखवता येईल. सॉरी, हा ग्रंथ एका हाताने उचलता येत नाही. हा ग्रंथ हा बघा एवढा मोठा ग्रंथ आहे. हा मी 40 दिवस वाचेन. जरी मी 30 दिवस म्हटलं तरी मी 40 दिवस वाचेन, पण मूल्य मात्र 600 रुपयेच घेईन. पण तुम्ही मात्र जोडले जा आणि हा ग्रंथ तुमच्यासाठी वाचनास मला मात्र तुम्ही जोडलं जाऊन सहकार्य करा अशी मी आपणास विनंती करते. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.